सर्वांना नमस्कार. संबंध काय झालं माहिती आहे का, बऱ्याच दिवस झाले आपलं लाईव्ह आलं नाही. मी आलो नाही, तुम्ही आले नाही, आपली भेट झाली नाही. ग्राउंडला एवढी धावपळ झाली माझी मधी, मला असं वाटलं फार म्हणजे आजारी पडल्यासारखं झालं आहे. नुसतं डोक्यात असं ओझं ठेवल्यासारखं झालं आहे बाबा, कुठून फोन, इकडं जा तिकडं जा. मला असं वाटतं थोडासा टाईम घेऊयात, आहे की नाही. फार आता झालं आहे काय, महाराष्ट्रातल्या पूर्ण भागातलं पाणी एक महिना सव्वा महिना, काही भागातलं वीस दिवस पंचवीस दिवस अगोदर संपलं आहे. दरवर्षी कुणाचं मार्च एंडला संपतंय, ती आता फेब्रुवारीच्या पंधरा वीस तारखेला संपायला लागले किंवा फार स्टॉप झाले काल परवा. त्याच्यामुळे फोन भरपूर भरपूर वाढलेत आणि शक्य होत नाही एकट्याची धावपळ करणं किंवा काय होणं. प्रयोग सांगितला आहे, प्रयोग तुम्ही करावा असं मला वाटतंय. गणेशदादा नमस्कार, लक्ष्मणदादा नमस्कार. लक्ष्मणदादा लवकरच तुमची भेट होईल, थोडा वेळ द्या. गणेशदादा नमस्कार. जेवण झाले का? अजून नाही, जेवण करायचं आहे, लाईव्ह घेऊ म्हणलं. उद्याचा रूट राहील नगर, जामखेड, खर्डा, भूम,परांडा, बार्शी आणि सोलापूर, येताना रिटर्न. विकासदादा नमस्कार. आता एक आपला कारभार, कृष्णा कारभार, अविनाश कोकाटे, अजय गावडे, सोपान खेमनर, ज्ञानेश्वर ढोक, भुजल सर्वेक्षण महाराष्ट्र राज्य, नमस्कार नमस्कार. एच डी क्रिएशन पॉईंट द्या ना. मच्छिंद्र कोण, आरगडे, आरगडे साहेब लवकरच. सॉरी, गेले आपलं तुमच्या घरी काहीतरी अडचण झाली ती. करू करू. बीड आहे का हंगे साहेब? बघू. माऊली भुजल सर्वेक्षण नाशिक, राम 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 राम. अविनाश कोकाटे, कोकाटे साहेब नांदेडला पण लवकरच होईल, पंचवीस तारखेच्या आसपास. अभिनंदन अभिमन्यू दादा नमस्कार. सगळ्यांना मनापासून धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. आणि फार वेळ आपल्याला काही घ्यायचा नाही, कोणाला बोरही झालं नाही पाहिजे. आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी हा प्रोजेक्ट चालू आहे. काही काही आता मी मला एक खास सांगायचं आहे, कारण असे बरेचसे गावं असतात ज्या ठिकाणी एक पॉईंट दिला जातो, त्याच्यानंतर तो सुपरहिट होतो. त्याच्यानंतर तुम्ही सांगितलं असतं मोबाईल नंबर कोणाला देऊ नका, तो मोबाईल नंबर स्प्रेड केला जातो आणि मग मला मजबुरीने मोबाईल बंद करावा लागेल किंवा मग ते नंबरच बदली करावा लागेल. प्रत्येक वेळेस मागचाही नंबर यासाठी बंद करावा लागला. चॅनल डिलीट झाला झाला, फोन आता एखाद्या गावात पॉईंट झाला की मग लोकांना असं वाटतं की बा भरपूर अपेक्षा असतात, त्याला मी एकटा सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही. त्याच्यामुळे माझी विनंती म्हणजे एक मेमरी डेटापासून नंबर कोणाला देऊ नका, लोकांना कोणालाही त्याचं महत्त्व नाही आहे. माझ्या धावपळीचं, तुम्ही केलेल्या त्यागाचं, तुम्ही पाहिलेले व्हिडिओ असतात, तुम्ही रात्रंदिवस मेहनत केलेली असती, फोन करून तुम्ही परेशान झालेले असतात आणि त्याच्यातून मिळालेलं तुम्हाला पाणी असतं. तर प्रत्येकाला वाटतं ते पाणी भेटावं. आता ते होत नाही. एवढी धावपळ माझ्या मी आपण केली, पहिलं भरपूर धावपळ केली. ते ब्रेक रेकॉर्ड जे माझे जुने सबस्क्रायबर सगळ्यांना माहिती आहे, अजूनही सगळ्यांना माहिती आहे मी डे नाईट काम करतो.
त्या दिवशी आम्ही साडेतीन वा मला साडेतीन वाजले होते याला कुठं पाथर्डीमध्ये आपण एक गाव आहे निपाणी जवळ जळगाव. रात्री आम्ही दोन वाजता पोहोचलो असेल मला वाटते. दोन ते साडेतीन आमचे दोन पॉईंट पन्नास चक्रामध्ये प्रोजेक्ट होता, तो फायनल केला. आणि मी सकाळी साडे सहा सव्वा सहा किंवा साडेसहा वाजे डायरेक्ट घरी यायला, म्हणजे अख्खा डे नाईट काम करून म्हणजे डोळा सुद्धा झाकवला नाही, घरी आलो. त्याच्यानंतर त्या बोरच्या गाड्या लागल्या, ते दोन्ही सुपरहिट झाले. पुन्हा त्या गावातले अजून चार लोक तयार होतात, पुन्हा चार झाले की पुन्हा चार लोक तयार होतात. पहिले आपल्या त्या गावामध्ये दोन तीन पॉईंट सुपरहिट झाले, सगळे मिळून एक दोन तीन चार पाच सहा सहा पॉईंट एका गावात सुपरहिट झाले एवढ्या आठ दिवसामध्ये. आणि प्रत्येकाला वाटतं त्या गावामध्ये पाण्याची कमतरता आहे किंवा काही प्रॉब्लेम आहे आणि मी आलो म्हणजे काही वेगळं केलं, असं काही नाही. पाणी शोध सगळ्यांनी करावा, सगळे पाणी शोधक करतायत. कोणाला कोणाच्या प्रयोगावर पाणी मिळत नाही किंवा माझ्याही ठिकाणी माझ्याही प्रयोगावर काही ठिकाणी पाणी मिळत नाही, त्या ठिकाणी दुसऱ्या प्रयोगाने भेटू शकतं. कोण वरिष्ठ कोण कनिष्ठ करण्यापेक्षा स्वतःचे प्रयोग तुम्ही कशावरही करा. म्हणजे मला मी पहिल्यापासून सांगतोय, एकाच कोणत्याही प्रयोगावर करा, नारळावर करा, तव्यावर करा, तारावर करा, रोडवर करा, दोलकवर करा, कशावर बी करा, पण प्रयोग हा एक असावा. जादा गोष्टी केल्या तुमचा संभ्रम होईल. तर त्याच्यामुळं असं मला वाटतंय बऱ्याच गोष्टी. दिलीप साहेब नमस्कार. वैजनाथ संभाजी देसाई सर, कोल्हापूरमध्ये चंदगड कधी कधी येणार आहात? वैजनाथ साहेब कॉल केला तर नक्की. नेक्स्ट रूट आता एक दोन तीन दिवसानंतर आहे, सांगली सातारा कोल्हापूर. मला वाटते सातारा सांगली कोल्हापूरचा रूट करणं फार गरजेचं आहे. संदीप चव्हाण म्हणतायत पॉईंट दिला होता, पाणी लागलं सर दोन इंच. धन्यवाद धन्यवाद. पाणी शोधक काम करतायत, भरपूर छान रिझल्ट येत आहेत. नाशिक कधी येणार आहे चेतन दादा? येऊ, लवकरच येऊ. महाशिवरात्री आधी मच्छिंद्र दादा राम राम सर, नमस्कार नमस्कार. हा मी पुन्हा सांगतो, प्रत्येकाला पाण्याची गरज आहे. प्रत्येक जा प्रत्येकाला वाटतं कोणीतरी एक चांगला पाणी शोध शोधायला पाहिजे. म्हणजे मी एकटा पाणी शोधक चांगला आहे असं मला म्हणायचं नाही, पण म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे, मला कॉल त्या गावातले नंतर येतात. म्हणजे ज्यावेळेस व्हिडिओ समजा वैभव दादाने बघितलेला असेल, त्यांना पाणी लागल्यानंतर भरपूर कॉल असतात, सर माझा पॉईंट माझा पॉईंट माझा पॉईंट. आणि मला त्या त्या गोष्टीमुळे एवढा ताण होतो. एकाच गावातलं कंटिन्यू कॉलिंग असतं, कारण प्रत्येकाला अपेक्षा आहेत. मी कोणालाही नाव ठेवत नाही, फोन का केला किंवा मला फोन करू नका, पण फोननी भरपूर त्रास होतोय. मला असं वाटतं त्या गावचा जो जो आपला सबस्क्रायबर आहे त्यांना बऱ्यापैकी माहीत असतं खरंच गरज कोणाला आहे का, का नुसतंच बा हौशे नवशे गवशे भरपूर लोकं असतात चॅनलवर, प्रत्येक गोष्टीवर तुमच्या गावात कार्यक्रमात. मला असं वाटतं ज्यांना गरज आहे फार, म्हणजे तो परिस्थितीने नाजूक आहे, त्याला त्या पाण्याची गरज आहे, पीक जळायला लागले, आज इमर्जन्सी आहे, तिथे गेल्यावर ग्राउंडला गेल्यावर कळतं. पण फार लय अति करण्यात आणि आम्हाला फार परेशान करण्यात काय मजा नाही.
काय लिहिलंय? तब्येत सांभाळा. रमेश गोराळे, रमेश गोराळे साहेब नक्की नक्की नक्की. तर चला बाकी चालू राहील. फक्त मला असं वाटतं फार घाई, फार गर्दी, हे वर्ष जरी ड्रॉप झालं तरी पुढच्या वर्षासाठी तयारी आहेच की. आता एखादं पीक जळायला लागलं त्यासाठी फार सगळेच परेशान झाले तर मला ते होणार नाही. इतापे साहेब, कडा आष्टीमधील रूट कधी आहे? उद्या होण्याचे चान्सेस आहेत इतापे साहेब. कॉल झाला तर मला वाटते बऱ्यापैकी आपली भेट होऊ शकते, अन्यथा आम्ही पुढे निघून जाणार आहे. तर खरड्या मार्ग, जामखेड खरडा. तर शिवकोण हांगे बीडला कधी येत, आठवण असू द्या. हांगे साहेब करू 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 करू. आता मला माहीत नाही नेमकं काय आहे. हा रूट झाला ना, मधला रूट आपला राहिलेला आहे. लई दिवसापासून वेटिंग आहे आपले मित्रमंडळ, जामखेड, खरडा, भूम आणि परांडा, बार्शी, तो भाग एकदा कव्हर करू आणि राहिलेला नंतर सगळ्यांच्या हिशोबाने करू, आहे की नाही. पुणे रूट लायगुडे साहेब पुण्याला बी करू. पांढरे साहेब बघू, नियोजन चाललंय यायचं भिंगारला, भेट घेऊन जाऊ. आणि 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 काय विशेष गोष्टी सांगायच्या असं काही लक्षात राहत नाही, एवढी म्हणजे मेमरी हँग झाली माझी. डे नाईट फोन आणि फोन. कोल्हापूरवाल्यालाही मला सांगावं लागतं मी दोन दिवसात चार दिवसात येतो, नांदेडवाल्यालाही सांगायला लागतो दोन चार दिवसात येतो, जळगाववाल्यालाही सांगायला लागतो दोन चार दिवसात येतो, पुणेवाल्यालाही सांगतो दोन चार दिवसात येतो. आणि परिस्थिती अशी माझ्या गावातसुद्धा एक पाच सात पॉईंट वेटिंगला येतं, त्यांनाही सांगावं लागतं दोन तीन दिवसात येतो. म्हणजे जायचं कुठं दोन तीन दिवसात, मला हा प्रश्न पडला आहे, कुठं जाऊ, कुणाकडे जाऊ? म्हणजे बरोबर नाही, सगळेच जर परेशान असतील तर मी एकटा काहीच करू शकत नाही. परिणामी हा सगळा गोंधळ बंद करावा लागेल. परिणामी हा मला नाही वाटत कोणाचं नुकसान व्हावं. मला जर मा माझ्या हाताने कोणाचं भलं होत असेल तर नक्की मी त्यासाठी किती घे त्रास घ्यायला तयार आहे. पण तुमच्या सगळ्यांमुळं, तुमच्या सगळ्यांना माझ्यामुळं जर त्रास होत असेल तर आपण हे बंद करूयात, आहे की नाही. कारण प्रत्येकाला वाटतं आज फोन केला की सर लगेच उद्या पाहिजे, मी पाहिजे उद्या तिथं, असं मला तरी वाटत नाही शक्य होईल. विनंती आहे, मॅक्झिमम प्रयत्न मी सगळ्यापर्यंत पोहोचण्याचा करतो. मी दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता डे नाईट काम करतोय. डे नाईट म्हणजे मला दोन दोन दिवस झोपच येत नाही. काय झालंय, आज डॉक्टरकडून गोळ्या आणल्यात मी खरं सांगून झोपायच्या, तसं म्हणू नये, म्हणजे झोपायच्या नाही तर ते फक्त म्हणजे तुम्हाला तसं विचार नाही राहणार. सारखं मला दोन वाजेपर्यंत कोणाचाही फोन हॅलो उचलतो, पण मी बोलतो, पण मी कोणावर नाराजही नसतो, कोणाला मी कोणाला खवळतही नाही. पण माझे मी अंतकरणात ज्या गोष्टी झा होतात ना, मला जे त्रास होतो ना ते सांगण्याचा प्रयत्न करतो. एवढा त्रास होतो मला, म्हणजे डे नाईट सारखं तेच तेच तेच, एवढं म्हणजे हे झालं. एकटाच माणूस आहे, घरचं बघायचं, पाण्याचं बघायचं, व्हिडिओचं बघायचं, काय बघायचं.
मला ती खतखत तुम्हाला सांगायची नव्हती, पण मला अंतकरणातून त्या गोष्टी जाणवल्या. आणि शेतकरी फार परेशान आहे, याच्यात काय वाद नाही. आता ही निसर्गाची एक कमाल आहे बाबा, आपल्या आपल्या संग त्यांनी दुर्व्यवहार केला, आपणही निसर्गासंग दुर दुर्व्यवहार केलाच की. सकारामने झाडं तोडे, तुकारामने तोडे, इटल्याने तोडे, मीही तोडतो, मीही तोडे. परिणाम पाऊस कमी झाला. परिणाम बोरवेल दरवर्षी चिमेकून घ्या, गोमेकून घ्या, बोर घेतला, पाच पन्नास फुटावरचं पाणी पाचशे फुटावर नेऊन घातलं. पानाडी माझ्यासारखं म्हणतो आता मी पानाडी जाऊ द्या अजून एक, जाऊ द्या अजून एक, पाचशे सातशे फूट खाली नेऊन घालतोय. परिणामी वरचं पाणी गेलं हो खाली, विहिरी ड्रॉप झाल्या. विहिरी म्हणजे मला चांगलं आठवतं, विहिरीत आम्ही उन्हाळ्याभर पो पोवायचो, जेवण नांगरट वगैरे राहायची, शेतातले कामं उरकून लोक उन्हाळ्यात यायचे तर विहिरीवर दिवस दिवस पोहत पोहत राहायचे. आज पोहायला आहे का नवीन पिढीला काय दाखवायचं आपण? या अंतकरणात झालेली खतखत, फिरलेले पाच राज्य, फिरलेले चार वर्ष, भयानक दौरा, भयानक रूट, भयानक क्षेत्र आणि होणारी भयानक पाण्याची परिस्थिती. माझ्या गावामध्ये पुढच्या महिन्यात पाणी संपते, ते आता संपले, एक महिना अगोदर ड्रॉप झाला पार्ट, विहिरी तर बऱ्यापैकी संपायला लागल्यात. मग तुम्ही विचार करा, येणारा काळ म्हणजे किती भयानक राहिलो पुढच्या पाच वर्षानंतर. आता मी बघितलेला तीन चार वर्षाचा काळ आणि येणारा चार वर्षाचा काळानंतर पाणी प्यायला सुद्धा राहणार नाही. आज प्यायची परिस्थिती डिसेंबरमध्ये खराब आहे, वैजापूर गंगापूर बा भागामध्ये पाण्याचं पावसाचं प्रमाण कमी आहे. तीन चार वर्षापासून ती झाली अशी दुरावस्था झाली, कर्जबाजारी व्हायला लागले लोक. करणार काय, आणणार कुठून, कामं कुठून शोधणार, पैसा कुठून आणणार, बरोबर आहे की नाही? मी माझ्या म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की बाबा पाण्याची परिस्थिती घन झालेली आहे. ज्याला दहा एकर क्षेत्र आहे, एकर नाही दोन एकराचा शेततलाव बांधा, तीन एकराचा बांधा, पण बांधा. शेतक शेततलाव केल्याशिवाय शेतीला पर्याय नाही. नुसत्या बोरणी विहिरीनी खड्डे करून काय होणार नाही. दोन महिने तीन महिने पाणी पुरत नाही. मग ते पावसाचं पाणी वड्या नदी नाल्याचं जर आपण स्टोरेज केलं तर ते तुम्हाला कामाला येणार आहे. इथून पुढे विहिरी वगैरे बोर आपल्याला जगावणार नाही, ती गॅरंटी देतो मी. भूगर्भाची भरणी करायचं झालं तर <clears throat> दहा वर्ष लागणार आहेत. आता तो रिपीट काळ पुन्हा येणार नाही. जे चाललंय ते भयानक चाललेलं आहे. हा, म्हणजे मला दिवसभर बोलू बोल माझ्या टेन्शन सोडल्यात. मी गोळ्या आणल्यात, कुठे येते गोळ्या? डॉक्टर सुद्धा खवळले, म्हणजे तुम्ही एवढं म्हणजे बोलता काय नेमकं, कामाचं बोलता का बिनकामाचं बोलता, मलाच कळत नाही मी कामाचं बोलतो की बिनकामाचं. दिवसभर फोन ग्राउंडला, प्रत्येकासंग प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर असतं. प्रवासात फोन असतो, घरी फोन असतो, घरी घरच्याचं बोलणं असतं, मलाही बोलावं लागतंय. जिथं पेटन तिथं बोलणं म्हणजे मला असं वाटतं मी बोलायसाठी जन्मलो का काय? पाणी बघायचं दूर राहते, बोलतोच जादा. मला ते कमेंटमध्ये पण येते, सर तुम्ही जादा बडबड करताय. अहो ते महत्त्वाच्या बडबड असतात. मला असं वाटतं प्रत्येक बडबड ही महत्त्वाची आहे. मी जेवढे बी बोललो आतापर्यंत, जेवढ्या सबस्क्रायबरपर्यंत गेलो, ग्राउंडला गेलो, प्रत्येक प्रत्येकापर्यंत त्या गोष्टी पोहोचल्या पाहिजे, तेच बोलतो. आताही तेच बोलतोय. आता एवढं बोललं तर लोक बडबड करतोय. आता मला हे नाही कळत, ज्या गोष्टी आता आता हाचा विषय आपण घेतला, अंतकरणातल्या गोष्टी सांगितल्या की मला खा खरंच त्रास होतो. तुमचा त्रास मला मान्य आहे, म्हणजे मी मान्य करतो तुम्हाला त्रास शंभर टक्के, पण मी त्या गोष्टी सांगितल्यात की पाणी कसं शोधायचं, आपण स्वतःचं पाणी कसं शोधायचं, तुम्हालाही त्रास नाही, दुसऱ्यालाही त्रास होणार नाही, तुमचे पैसेही जाणार नाही. भरपूर पाणी शोधक. आता बघा एक कमेंट आली, चव्हाण आहे, संदीप दादा चव्हाण, भयानक पॉईंट त्यांनी शंभर पॉईंटच्या वर सुपरहिट केलेत. कोणी दोनशे केलेत, कोणी तीनशे केलेत, कोणी दहा केलेत.
आता हे बघा आलं दुसरं बघा, लकी काकडे, तुमचे व्हिडिओ पाहून मी पण पॉईंट काढला, आज त्याला तीन इंच पाणी लागलं. लागले बघा, असं नाही होत की पाणी नाही लागत प्रत्येकाच्या पॉईंटला, असं एकही माणूस नाही इथं शंभर दोनशे दोन एक इंच. सर मला तारा पकडण्यात माझी चूक झालेली वाटते, पण थोडं पाणी ओलं ओलं गेलं, पाणी बाहेर नाही आलं तरी त्याचा दीड इंच पंप चालतोय. पाणी लागतंय. शंभर दोनशेतून एखादा दोन ड्रॉप जाण्याचे चान्सेस असतात, पण आमचे बी होऊ शकतात, कारण दिवसभर काम असते, डे नाईट तुमच्या झोपा होत नाही, तर हात दुखतात, हाताला दिवसभर घाम असतोय, कधी तार स्लिप मारेल तेही कळत नाही. कधी कधी क्षेत्र असतो तुमचं पन्नास एकर, मला असं वाटतं तुमचं प्रायोरिटी एरिया घ्या, म्हणजे जिथं तुमची प्रायोरिटी देता तुम्ही आम्हाला हे महत्त्वाचं आहे बाबा क्षेत्र दोन एकर, दोन एकरामध्ये तुम्हाला व्यवस्थित शोधता येतं. पन्नास एकरात आम्ही थोडं रोंगाळ्यासारखं होतं, आम्हाला बी आता एवढं चालायचंच का बाबा, आमच्या पहिलं बोदरेशन येतं, त्याच्यात पॉईंट शोधायचा कुठं, आडवे उभ्या लाईन घेता घेता दिवस जातो. आणि आमच्या काही मशनी नाहीत बाबा, पायाला बी भरपूर त्रास होतोय, चलून चलून पाय सुचतात दिवसभर. ही झाली माझी माझी अडचण तुम्हाला सांगितलेली. तुम्ही मला वाटतं स्वतःचं पाणी स्वतः शोधा. एक इंचाच्या पुढे पाणी कसं असतंय, जशी खोली वाढेल तसं पाण्याचे अंदाज बऱ्यापैकी लॉस जातात, कमी जादा होऊ शकतात, त्याच्यामुळे टेन्शन नको. बापूराव कदम निकम साहेब नमस्कार. प्र प्रल्हाद दादा नमस्कार. जळगावला आता रात्री ते परवा दिवशी रात्री साडेतीनला येऊन गेलो, बोबाटा केला नाही, नाही अजून ते दोन चार जण होते, पहिलेच आपले चार पाच पॉईंट झालेले आहेत सुपरहिट. अजून थोडा वेळ द्या, भरपूर गावांनी लोक जे भरपूर दिवसाची वेटिंग आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या. धुळे पंपलनेर कधी, पंपलनेर कोणतं पंपलनेर? संजय भाई बागोल नमस्कार. सर मार्चनंतर पाणी बघितले तर पाणी लागते का? तर मॅक्झिमम पॉईंट मार्चनंतर असतात. ज्या ठिकाणी आता आमच्याकडे अजून पाणी आहे, याच्या अर्थ आमच्याकडे पाणी मार्चनंतर संपणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला मार्चनंतर शोधावे लागतील. मार्च एप्रिल मे जून पॉईंट शोधावा सीजनरी भागामध्ये. अकोल्याला सर लवकरच येणार आहे दुर्गेश भाऊ. अकोल्याला मी बाय बस येतोय, बाय ट्रॅव्हल, गाडीची आपली ताकद नाही राहिली, गाडीत बसायची इच्छा संपलेली. आता मी मोटरसायकल काढणार आहे पळायला, भागो मोटरसायकलवर, कारण ती आता शक्ती नाही राहिली गाडीत चोवीस तास त्या दगदगीत बसून राहणं. <laughs> सर तारा फिरतात व्हिडिओ पाहून खूप प्रयत्न केला पण बोर घेण्याची हिंमत नाही होत. काही दिवसापूर्वी सहाशे फूट फोल गेला होता. आता असं आहे, तो पॉईंट कशावर शोधला गेला, कसा शोधला गेला, त्याचे फार महत्त्वाचे पार्ट असतात. आता तुमच्या गावामध्ये आपले झालेत पॉईंट एक दोन तीन सहा सात झाले असतील आहे ना, माझ्या हिशोबाने सुपरहिट झाले. त्याच्यातून एखादा कुठं अडचणी उभी शकते, काही पार्ट बदली असतो, कुठं पाणी कमी जादा लागतं, काही पार्टमध्ये पाण्याची अडचण असू शकते. आणि दिवसभर तारा हातात असल्या इच्छा नसताना जर पॉईंट बघितला गेला तर तिथेही अडचण आम्हाला वाटतं जाणू शकते. पण पुढचं जर ऐकतच नाही शेतकरी, बऱ्यापैकी ते शेतकऱ्याला आपल्या सवय लागलेली, बाबा एक पानाडे आला मग दुसऱ्याला दुसऱ्याला दुसरा त्याच्याकडं, तिसरा माणूस त्याच्याकडं, किती जणांचा असतो मला माहीत नाही.
किती खोलीवर पाणी आहे, व्हिडिओ बनवा. ओके, लवकरच आता व्हिडिओ बनतील थोडे थोडे. मी पुन्हा रिपीट सगळे पार्ट घेतोय. दादा, पाण्याची दिशा कशी ओळखावी? निलेश भाऊ, पाण्याची दिशा तुम्हाला सांगाल, पण त्याला थोडं मला वेगळा कॉल करा. असे लोकांना सांगून जमणार नाही ना. याचं तर याचं पाणी त्याला, त्याचं पाणी त्याला शंभर टक्के होणार आहे आणि होतंय ते. प्रल्हाद दादा, तुम्ही राहिले चुकून, पण नेक्स्ट टाईम नक्की होईल. हो सर, खूपच छान पाणी लागलं तुम्ही दिलेल्या पॉईंटला. ओके, धन्यवाद. लवकर येऊ, थोडा वेळ द्या, नक्कीच होईल पॉईंट. जसं जेवढं लेट होईल तेवढं चांगलं होईल, माझं असं मत आहे. लेट पण थेट. चाळीसगाव. आता चष्मा कुठे गेला? विहिरीसाठी आडावर कसा घ्यावा? आता त्याच्यावर बी काम चालू आहे, पण लवकरच कळल. सुरेश साहेब, सर हातावर समजते लाईन चालू की ड्रॉप. ओके ओके सर, मी येईल तुमच्याबरोबर पॉईंट शोधायला. <laughs> ओके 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 विशाल दादा, नक्कीच. विकानाला विषयाला दोन एकर मध्ये पूर्व लाईन सापडत नाही. वैजापूरमध्ये येणार आहे दोन एकरमध्ये. विकास भाऊ, जर पश्चिम उत- पश्चिम पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर सापडत नाही तर आग्नेय नैऋत्य आणि क्रॉसमध्ये लाईन शोधा. त्याच्या लाईन एकत्र कुठे आहेत ते बघा. चांगले लोडेड ऑप्शन. असं नसतं की पाणी नाही आहे. छोट्या क्षेत्रामध्ये तो प्रयोग करायला जमतो, पण चाळीस पन्नास वीस एकरामध्ये तो करायला जमत नाही. त्याच्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम येतात, पिकं असतात मध्ये. तो आप ते काम आपल्याला मार्च एंड नंतर किंवा एप्रिलमध्ये जमतं. मोकळे राहणं असतात, नांगरट झालेलं नाही पाहिजे, नाही तर मग कामच नाही करता येत. अंकुश दादा नमस्कार. निलेश दादा, हो दादा, सातारा रोडला कधी येणार आहेत? किरण दादा, सातारा मला वाटतंय सोलापूर झालं का एक दिवस गॅप आणलं की सातारा, सांगली, कोल्हापूर, कर्नाटक पार बेळगावपर्यंत आहे, हुबळीपर्यंत प्रोजेक्ट आहे. तो दोन तीन दिवसाचा होईल. त्याच्यानंतर बघू इकडं नांदेड काढू किंवा मग वैजापूर, गंगापूर, चाळीस जळगाव राहिलेले आहे आपलं, ते जळगाव करणं गरजेचं आहे. आष्टीला शेळके साहेब उद्या कॉल करतो. वाबळे साहेब नमस्कार सर. नाही शिंगणापूर बनकर, अरो बनकर साहेब, बनकर दादा मला कॉल करा, त्या हिशोबाने आपण काम करू. धर्माबाद गायकवाड साहेब येणार आहे लवकरच. तालुका अंबड जामखेड. अविनाश दादा येऊ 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 येऊ. आता मग सगळ्याला तरी काय सांगू, येणार येणार. आरगडे साहेब येणार आहे, हा टेन्शन ना घेऊ. सर माझ्याकडे आले नाही, निलंगा चाकूर पारगाव आहे, मी बोललो तसं नक्की नक्की डोपरे साहेब. आणि झाला की आपला लोहाऱ्याचा पॉईंट त्याची सुपरहिट झाला. अचनेरचा जबरदस्त ड्रॉप एरिया आहे तो बी. देवदादा शिरूर ताजबंद ज्यावेळेस लातूर रूट होईल किंवा नांदेड रूट होईल. ज्ञानेश्वर दादा यो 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 यो.
येडामाई सर, बोरला पाणी तर भरपूर लागलं, पण नंतर बोर चालत नाही. बोर चालत नाही याचा अर्थ तो डोहार असावा. डोहावर म्हणजे साठ्यावर, आणि त्याच्या तो बऱ्यापैकी नारळ औषध झाला पॉईंट असतो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के, कारण नारळ बऱ्यापैकी डोहावर उचलतो. आणि मग कधी कधी आमच्यासारख्या पाणी शोधकाची एक शंका तयार होते, अरे पाणी मोठं आहे की छोटं आहे, त्या संदर्भात तो पॉईंट दिला जातो आणि मग तो पॉईंट ड्रॉपवर जातो. सरोज साहेब नमस्कार. अकोला लवकर या. दुर्गे साहेब लवकर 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 लवकर. हे सातारा सांगली रूट संपला की लगेच येतो. अर्ध्या फिरल्यानंतर पाणी जर हाताच्या हाताच्या लेवलला राहिलं ना तारा, तर समजून जायचं पाऊण इंच ते एक इंच पाणी असावं असावं. प्रणाम विहिरीचा पॉईंट. बेलकर साहेब नक्की येतोय नांदेड आल्यावर. सर माझा माझा बोर रिमोट करून घेऊ का? नाही कळालं मला.
रिमोट.
आपटान बोर यांच्या जवळ असतं का पाणी? अविनाश दादा, पाणी या झाडावर झाडाजवळ असतं, पण ते झाडाचं स्वरूप कसं असावं? हिरवेगार पोपटी कलरचे पानं उन्हाळ्यातही असावेत, सगळी झाडं सुंदर देखणे असावेत, तर त्याच्याजवळ पाणी असण्याचे चान्स असतात, अन्यथा नाही. सुनील दादा साहेब रोटीला कधी येणार? शितोळे साहेब रोटीला बी येणार आणि सगळ्याच्या भेटी होणार. चला सगळ्यांना नमस्कार. उद्याचा रूट आहे कडा आष्टी खर्डा भूम,परांडा बार्शी सोलापूर आणि रिटर्न येताना इंदापूर मार्गे येऊ, इंदापूर दौंड अहिल्यानगर. तर चला शिंपी साहेब नमस्कार. दादा शिरूर ताजबंदला कधी येणार? लवकर येऊ लवकर येऊ. चला भरपूर कमेंट झाल्या. इंदापूरला तुम्हाला भेटत आहे. आम्ही सोलापूरला या मार्गे नाही, आम्ही त्या मार्गे जाणार आहे. महाडिक साहेब नमस्कार. डेकू गाव नांदगाव जिल्हा क्रेशिंग किती फुटापर्यंत भरेल? क्रेशिंग किती फुटापर्यंत बसेल यावर काही माहिती हवी होती. असं कसं कळेल हो किती फुटापर्यंत क्रेशिंग बसेल? क्रेशिंग हा बोरगा भूगर्भाचा किती टणक भाग असावा आणि बोरवेलाला काय डोकं लावतोय? बोरवाल्याचे पैसे त्याच्यातच असतात, बोरवेल गाडीवाल्याचे. तो थोडा क्रेशिंग खाली नेणार, तुमच्या मनावर आहे. हाड लागलं थोडं, आपण जे घराचा पाया असतो तो काय पाषाणापर्यंत नाही नेत. नॉर्मल आता कडक मुरुम लागला की आपण बंद करतो का नाही, सेम थिंग असते. पण तुम्हाला तो काय सांगतो, तुम्ही कसं ऐकता त्याच्यावर अवलंबून असतं. एकदा हाड लागलं की नॉर्मल हाड लागलं की बंद करायचं असतं, क्रेशिंग लागतं. या जगात अजून भूगर्भाच्या प्रत्येक भूपृष्ठाचा अंधार लागलेला नाही, असं लागणार पण नाही. तो कित्येक हजारो वर्ष जातील. <clears throat> भूगर्भ जर सजीव असता तर शंभर टक्के त्याची स्कॅनिंग झाली असते, एक्सरे झाले असते, पण तसं नाही आहे. भूगर्भ हा निर्जीव असल्यामुळे त्याची यंत्रणा किंवा त्याचं आपण काय म्हणतो स्कॅनिंग वगैरे होऊ शकत नाही. <coughs> तुम्ही विहिरीवर जुनीवर रॉड फिरतात, तीस फूट आहे. त्याचा एक व्हिडिओ बनवेल मी, कसे फिरतात, कसे फिरायला नाही पाहिजे. केला पण फेल गेला. चला फेलला तर आमचा प्रयोग केला म्हणजे तुम्ही त्याचा प्रयोग मेहनत भरपूर करायला पाहिजे. तारा पकडण्याची, बॅलन्सिंग करण्याची सगळ्या पद्धतीच्या योग्य केल्या तर येईल. भरपूर दिवसापासून लोक काम करतायत अविनाश दादा. आता हजारो लोक प्रयोग सुपरहिट करतायत. आज मी सांगितलं शंभर दोनशेतून पन्नासातून एखादा पॉईंट फेल जाण्याचे चान्सेस आहेत जर व्यवस्थित चेक नाही केला. आता त्या सगळ्या एवढे मी पार्ट बनवले, एवढे व्हिडिओ बनवले, तारा कशा पकडायच्या त्या तशा तुमच्या नक्की नसतातच. मी शंभर टक्के बघितलं, नसतातच. ठराविक एखादा माणूस असा असतो मी माझ्यासमोर किंवा ओके चला ठीक आहे बा. केमनार सर म्हणतायत आमच्याकडे शंभर ते एकशे दहा फूट माती जाते. मग तेवढा तुम्हाला क्रेशिंग बसणार, पण तिथं पाणी लागतं तिथं त्याला होल करायचे असतात. दादा लाईन लोड दाखवत पण पाणी नाही दिसत. ओके चला सगळ्याला नमस्कार. उद्याचा रूट फायनल झाला आहे, उद्या तेवढा फायनल करू. आणि व्हिडिओ मी आता मला फोन कमी झाले तर मी व्हिडिओ बनवेल, सगळे पुन्हा रिपीट माहिती देईल. One two three four five six सगळे भाग बनवू. परेशान होतो दिवसभर, परेशान. अरे बा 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 बा. चला उद्या आता एवढे बऱ्यापैकी एवढे फायनल रूट करू मार्च एंडच्या अगोदर. आणि नमस्कार, धन्यवाद करू सगळ्यांना, कारण एप्रिलनंतर भरपूर हिट होणार आहे आणि उष्णतेमध्ये मला त्रास शंभर टक्के जाणवतो. टॉन्सिलचा आहे, सगळं आहे. आपण थोडं थोडं कमी करत चालू आहे की नाही. मला वाटतं मी जर कमी केलं तरच लोक प्रयत्न करतील, नाही तर म्हणजे काय म्हणतो आपण, प्रयोग करतील स्वतः, स्वतःचे प्रयोग करतील, स्वतः सक्सेस होतील. आणि बाकी असं मला काही सांगायचं नाही. फलटण कधी येणार? मोठा रेवाडिंग फलटणला यो यो यो. रघुवीर कोळी साहेब नमस्कार. तर चला आता वेळ काय तुमचा घेत नाही, जेवायचं आहे मला पण, अर्धा तास झालेला आहे. सगळ्याला मनापासून धन्यवाद आलेल्यांना. जाताना लाईक करून जा, व्हिडिओ बघत राहा, आवडत असतील तर बघा, आवडलं तर लाईक करा आणि आवडलं तर शेअर करा. प्रयोग तुमच्यापुरते आहेत, ज्याच्यापर्यंत मला असं वाटतं शेअर करा किंवा नका तो पार्ट वेगळा आहे, पण प्रयोग तुम्ही करायला पाहिजे. व्हिडिओ किती बघायचे नाही बघायचे आहे की नाही. तर चला शेवटी प्रत्येकाची आवड निवड, प्रत्येकाचा पाणी पाणी शोधक सगळा वेगळा असतो. अजित इंगळे वैरागला आहे का? वैरागला आहे, इरल्याला येणार आहे इंगळे साहेब. तर शेवटला आता नंबर सांगतो ज्याच्याकडे नाही आहे, कारण बऱ्यापैकी प्रॉब्लेम येतोय. पाणी शोधक मेळावा हिरे साहेब लवकर आहे. Kiran Kamble good night sir, good night good night good night good night. बघा सर संदीप व्हिडिओ वाट लावला. ओके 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 चला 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 दोन फलटण. ओके नंबर घ्या ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. ज्याला गरज असेल, ज्याला गरज नाही ते नाही घ्यायचा. पुन्हा सांगतो ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याण्णव त्र्याऐंशी सत्तावीस.
पुन्हा एकदा शेवट सांगतो, ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. सगळ्यांना गुड नाईट, आराम करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.